मित्रांनो, राज्यातील ration card धारकांसाठी राज्य शासनाकडून मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. खुशखबर देण्यात आलेली आहे. 3 महिन्यांचे ration धान्य एकत्र याच महिन्यात मिळणार आहे. त्यासंबंधीच्या सूचना पुरवठा विभागाकडून देण्यात आल्या असून 30 जूनपर्यंत हे सर्व वाटप पूर्ण करण्याचे आदेश मोफत धान्य दुकानदार यांना देण्यात आले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या पोर्टलवरती ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रास्तभाव दुकानांमधून ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जूनपूर्वीच उचलण्याचे आवाहन काल दिनांक 28 मे रोजी ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच बघा, ration card लाभार्थ्यांना ऑगस्टपर्यंतचे म्हणजेच जून, जुलै आणि ऑगस्ट हे 3 महिन्यांचे धान्य 30 जूनपूर्वीच उचलण्याचे आवाहन राज्य शासनाकडून करण्यात आलेले आहे. सविस्तर माहिती काय आहे ते पहा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा व परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून 2025 पूर्वीच रास्तभाव धान्य दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून 2025 पर्यंतच रास्तभाव धान्य दुकानांमधून उचलावे असे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने प्रसिद्धी पत्रकान्वये कळवलेले आहे. तर अशा प्रकारे ration card लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पूर परिस्थिती तसेच आगामी पावसाळा हवामान परिस्थितीमुळे कोणताही अडथळा येऊ नये यासाठी ऑगस्ट महिन्यापर्यंतचे अन्नधान्य हे लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी 30 जूनपूर्वीच आपले 3 महिन्यांचे ration हे धान्य दुकानातून सर्व ration card लाभार्थ्यांनी उचलावे असे आवाहन पुरवठा विभागाकडून करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी कमेंट करा. धन्यवाद.